शक्तिपीठ महामार्गाचे समर्थन करणाऱ्या विदर्भातील शेतकऱ्यांनी नांदेडमध्ये येऊन मोर्चा काढला. शक्तिपीठ महामार्गाला एकीकडे विरोध असताना नांदेडमध्ये मात्र शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनात शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. पण नांदेडमध्ये काढलेल्या त्या मोर्चात विदर्भातील शेतकरीच मोठ्या संख्येने सामील झाले होते. मोर्चा अगोदर आसनाजवळील आनंदसागर मंगल कार्यालयात या शेतकऱ्यांनी बैठक घेतली. या बैठकीत वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सामील झाले. गाड्या करून शेतकरी वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातून नांदेडमध्ये मोर्चासाठी आले होते. नांदेड जिल्ह्यातील मात्र हदगाव तालुक्यातील केवळ पाच शेतकरी या बैठकीत सामील झाले होते. विशेष म्हणजे नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांचा या महामार्गाला तीव्र विरोध आहे त्यापैकी एकही शेतकरी या बैठकीला हजर नव्हता. याबाबत बैठकीच्या आयोजकांना विचारले असता त्यांना समाधानकारक उत्तर देता आले नाही. आम्ही त्याही शेतकऱ्यांशी चर्चा करू असे उत्तर देण्यात आले. या बैठकीला शक्तिपीठ महामार्गात बाधित होणाऱ्या बारा जिल्ह्यातील बाधित शेतकरी सामील असल्याचा दावा बैठकीच्या आयोजकांनी पत्रकार परिषदेत केला. बैठकीनंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शक्तिपीठ महामार्गाला समर्थन असल्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. दरम्यान या आंदोलनासाठी सर्व शेतकरी आपले पैसे खर्चून आले असून या आंदोलनामागे कोणाचाही हात नसल्याचे मोर्चाच्या आयोजकांनी सांगितले. आमचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास असून बाधित शेतकऱ्यांना चांगला मुआवजा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
शक्तिपीठ महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग कसा कसा होत नाही, महामार्ग कसा कसा होत नाही, कसा कसा होत नाही, कसा कसा होत नाही.
मी आपणाला सांगू इच्छितो की या मोर्चामध्ये कित्येक असे शेतकरी आहेत. आम्ही राजकीय भूमिका किंवा राजकीय भूमिकेशी संबंधित कुठलंही वक्तव्य करणार नव्हतो, परंतु या मोर्चामध्ये असे कितीतरी व्यक्ती आहेत की जे राष्ट्रीय काँग्रेस पार्टी जी आहे त्याचे सभासद आहेत. मग ते सुद्धा भारतीय जनता पार्टीला समर्थन करतायत का, किंवा ते सुद्धा भारतीय जनता पार्टीचे प्रेरित आंदोलन आहे असं म्हणतील का? तर नाही. आम्ही शेतकरी म्हणून इथे आलो आहे. आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते किंवा कुठल्याही पक्षाशी संबंधित व्यक्ती म्हणून इथे आलेलो नाहीत. त्याचबरोबर एक भूमिका सुद्धा आपल्याला क्लिअर करू इच्छितो की या मोर्चाला आणि या सभेला येण्याकरता प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून तो आलेला आहे. त्याच्यामुळे येथे एक रुपया सुद्धा कोणाचा कोणी जमा केलेला नाही किंवा कोणी आयोजकांनी सुद्धा मागितलेला नाही.
बरं, जर तुम्हाला अपेक्षित जे मोबदला आहे तो नाही जर मिळाला तर पुढची भूमिका काय असेल? सरकारला काय सांगाल तुम्ही, काय इशारा?
आम्हाला सर्वप्रथम तर सरकारवरती आणि माननीय मुख्यमंत्र्यांवरती पूर्ण विश्वास आहे की ती ते शेतकऱ्यांना नाराज करणार नाहीत. ते आम्हाला योग्य तो मोबदलाच देतील आणि आमच्याशी चर्चा करूनच मोबदला देतील, आमच्या जमिनी सरळ संमतीनेच घेतील. पण भविष्यामध्ये जर अशी परिस्थिती उद्भवली तर त्यावेळी ही जी बाराही जिल्ह्यातील कार्यकारिणी आहे ती एका ठिकाणी बसून योग्य तो निर्णय घेईल.
माझं नाव प्रभाकर महादेव केंगार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शक्तिपीठ महामार्ग व्हावा आणि योग्य मोबदला सरकारने आम्हाला द्यावा ही आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यापाशी मोर्चा आणणार आहे.
हा मोर्चा ना- नांदेड इथेच का काढला? तुमच्या तिकडे का काढायचं?
आमच्याकडे पण काढला होता मोर्चा आणि नांदेडपासून आम्हाला सुरुवात तिकडे पण केला आम्ही मोर्चा.
काही शेतकऱ्यांचा विरोध होत आहे.
नाही सर, विरोध नाही शेतकऱ्यांचा. फक्त तुम्ही शेतकऱ्यापाशी जाऊन स्वतः तुम्ही बोला, शेतकऱ्यांचा विरोध नाही. हे राजकीय लोकांचा विरोध आहे याला.
अच्छा.
ह्याला कोणाचाही शेतकऱ्यांचा विरोध नाही.
शक्तिपीठ महामार्ग व्हावा आणि त्याच्यासाठी समर्थनासाठी आम्ही पूर्ण बारा जिल्ह्यातील लोक म्हणजे जवळपास वर्धेपासून तर कोल्हापूरपर्यंतचे आज या नांदेड शहरात आलो आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत. काही लोक आमच्या तिथे निवेदन द्यायला गेलेलं आहे आणि हा महामार्गाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. जे विरोधी लोक विरोध आहे विरोध आहे बोंबलतात, आम्ही या स- पूर्ण सरकारला दाखवून दिलं की आज याला कोणताही विरोध नाही आणि भविष्यातही आम्ही कधी विरोध करणार नाही. फक्त सरकारने आम्हाला योग्य मोबदला द्यावा एवढी मागणी घेऊन आम्ही फक्त इथं आलेलो आज.